नमस्कार मित्रांनो, माझे नाव नंदिनी आहे. आज मी तुम्हाला माझी आणि माझ्या नवऱ्याच्या मॅनेजरची खूपच रोमांचक कहाणी सांगणार आहे. ही गोष्ट चार वर्ष आधीची आहे. माझ्या लग्नाला नुकतेच तीन वर्ष झाले होते. आमच्या घरी मी, माझा नवरा असे आम्ही दोघेच राहत होतो. मी दिसायला खूपच सुंदर होते. गोरीपान, घारे डोळे. माझी हाईट पाच फूट दोन इंच होती. दिसायला मी खूपच आकर्षक आणि मादक होते. तसं बघायला गेलं तर माझा नवरा माझ्यापेक्षा हाईटने थोडासा कमी होता. आमच्या घरातली परिस्थिती थोडीशी गरिबीची असल्यामुळे आमच्या घरातल्यांनी माझं लवकर लग्न करून दिले. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होता. नवऱ्याच्या मानाने मी नवऱ्यापेक्षा दिसायला चांगली आणि शरीराने मजबूत होते. माझा नवरा शरीराने खूपच बारीक होता. त्याच्या अंगात ताकदच नव्हती. त्यामुळे तो मला पाहिजे तेवढे शारीरिक सुख देण्यास असमर्थ राहत होता. यामुळे आम्हाला आत्तापर्यंत मूल बाळ पण झाले नाही. आता तर आमच्यामध्ये कधी कधीच हे सर्व होत होते. पण म्हणतात ना की तहानलेल्या माणसाला जिथून पाणी मिळते तिथे तो जाण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत पण असेच झाले. माझ्या शरीराची भूक मिटवण्यासाठी मी एका दुसऱ्या पुरुषासोबत झोपले. पण ही गोष्ट मी आत्तापर्यंत कोणालाही समजू दिली नाही. लग्नाच्या आधीही माझे खूप सारे बॉयफ्रेंड होऊन गेले होते. त्यामुळे मला माझ्या शरीराची भूक मिटवण्याची सवय लागली होती. माझ्या नवऱ्याकडून मला पाहिजे तसे सुख भेटत नव्हते. म्हणून मी आता अशा प्रेमाच्या शोधात होते जेणेकरून माझ्या शरीराची भूक मिटेल. आमची इथल्या घरची परिस्थिती पण थोडीशी नाजूक होती. माझ्या नवऱ्याचा पगारही खूप कमी होता. त्यामुळे जेमतेम घरचा खर्च भागत होता आणि थोडीफार सेव्हिंग होत होती. त्यामुळे माझं मन मारून मला माझ्या पर्सनल खर्चावर नियंत्रण करावे लागत होते. माझ्या नवऱ्याची बदली मुंबईला झाली आणि कंपनीकडूनच आम्हाला एक छोटीशी रूम राहायला मिळाली. इथे येऊन मी आता मनमोकळेपणाने जगू शकत होते. दिवसभर माझा नवरा कामावर जात होता आणि मी घरात एकटीच राहायचे. टी व्ही बघायचे, घरातली कामं करायची, मोबाईलवर टाइमपास करायचा. असंच काही दिवस निघून गेले. एके दिवशी माझे जीवन पूर्णच बदलून गेले. संध्याकाळी माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की उद्या माझ्या कंपनीचे मॅनेजर येणार आहेत, जेवणासाठी काहीतरी चांगलं बनव. मी त्यांना काही सामानाची लिस्ट दिली. त्यांनी लगेच जाऊन सामान घेऊन आले. दुसऱ्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्या तयारीला सुरुवात केली. घरातील चांगली साफसफाई केली, थोडंसं घर सजवले आणि जेवण बनवण्याची तयारी करू लागले. संध्याकाळी सहा वाजता माझा नवरा घरी आला. माझं काम बघून माझा नवरा खूप खुश झाला. त्यांनी त्यांच्यासोबत एक दारूची बाटली पण घेऊन आले होते.
मला समजले की यांचा पिण्याचा कार्यक्रम आहे. मी त्यांना विचारलं, तुमचे मॅनेजर कधीपर्यंत येतील? ते म्हणाले, साडेसात आठपर्यंत येतील. तू पण चांगली तयार हो, घरातल्या कपड्यावर राहू नकोस. तो खूप मोठा माणूस आहे, आपण दोघीही त्याच्यासमोर चांगले दिसायला पाहिजे. मी ठीक आहे असं म्हणून माझं किचनमधलं काम आवरले. संध्याकाळच्या सात वाजता मी तयार झाले. एक खूप छान लाल कलरची साडी आणि त्यावर काळ्या कलरचा ब्लाऊज घातला होता. त्या लाल कलरच्या साडीमध्ये माझा कोरा रंग खूपच उठून दिसत होता. माझा ब्लाऊज पाठीमागून खूप मोठ्या गळाचा होता, ज्यामुळे माझी पाठ खूप चिकनी दिसत होती. आठ वाजता दरवाजा खटखटला. त्यावेळेस माझा नवरा बाथरूममध्ये फ्रेश होत होता, म्हणून मी लगेच जाऊन दरवाजा उघडला. समोर बघितलं तर एक चाळीस ते बेचाळीस वर्षाचा उंच हट्टाकट्टा माणूस उभा होता. तो दिसायला खूपच हँडसम होता. जेव्हा त्याची नजर माझ्यावर गेली तेव्हा थोडा वेळ माझ्याकडेच पाहत राहिला. मी त्यांना विचारलं, आपण कोण? त्याने स्वतःला सावरत मला माझ्या नवऱ्याबद्दल विचारले. मी त्यांना म्हणाले, हो ते घरीच आहेत, तुम्ही आत या ना. मी त्यांना आतमध्ये बोलवले. ते सोफ्यावर बसले. मी त्यांना पाणी आणून दिले. थोड्या वेळातच माझा नवरा पण बाहेर आला आणि त्यांनी माझी ओळख त्यांच्या मॅनेजरशी करून दिली. त्या मॅनेजरचे नाव रोहित होते. त्यानंतर मी किचनमध्ये गेले आणि ती दोघं गप्पा मारत बसले. किचनमध्ये मी जेवणाची तयारी करू लागले. जेव्हा मी जेवण बनवत होते तेव्हा किचनमधून रोहित मला स्पष्ट दिसत होते. ते पण सारखं सारखं मलाच पाहत होते. मी माझ्या कामामध्ये व्यस्त होते. काही वेळातच माझा नवरा आतमध्ये आले आणि दोन ग्लास सोड्याची बॉटल, मी तळलेले भजी घेऊन बाहेर निघून गेले. इकडे मी जेवण बनवत होते आणि ते दोघं दारू पिण्यात व्यस्त होते. रोहित सारखं सारखं माझ्याकडे पाहत होता. खूप वेळा माझ्याकडे पाहून तो स्मितहास्य पण करत होता. मी पण त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करत त्याला प्रतिसाद देत होते. पण त्यांच्याबद्दल माझ्या मनात काहीच नव्हते. ते माझ्यापेक्षा खूपच मोठे होते. त्यावेळेस माझे वय तर किती होते? मी नुकतीच एकवीस वर्षाची होते. जवळजवळ एका तासानंतर त्या दोघांचं दारू पिणं बंद झालं, म्हणून मी त्यांच्यासाठी जेवण वाढू लागले. जेव्हा ती दोघं जेवू लागले तेव्हा रोहित पण मला त्यांच्यासोबत बसून जेवण करण्यास म्हणत होता. मी माझ्या नवऱ्याकडे पाहिले तेव्हा ते पण मला म्हणाले, तू पण आमच्यासोबत इथे बसू शकतेस, पुन्हा एकटी कधी जेवणार, आत्ताच आमच्यासोबत बसून जेवण कर. मी पण माझ्या ताटात जेवण वाढून घेतले आणि त्यांच्यासोबत बसून जेवू लागले.
जेवताना रोहित माझ्या जेवणाची सारखी तारीफ करत होते आणि त्यांच्यासोबतच माझ्या नवऱ्याला म्हणत होते, तुझी बायको तर खूपच चांगले जेवण बनवते. आणि मला म्हणाले, तू जेवढी सुंदर आहेस तेवढं जेवण पण खूप छान बनवतेस. स्वतःची तारीफ ऐकून मला खूप चांगलं वाटले. जेवता जेवता ते पुन्हा दारू घेऊ लागले. त्या दोघांना आता खूप दारू चढली होती. माझा नवरा कधी कधीच दारू घेत असल्यामुळे त्याला दारू चढली होती. जेवण झाल्यावर त्याने हात धुतला आणि सोफ्यावर जाऊन पडला. मी आता मॅनेजरसोबत जेवत बसले होते. तो सारखा सारखा माझ्याकडेच पाहत होता. त्याचं अशा प्रकारे पाहणं मला ठीक वाटले नव्हते. अचानक माझ्या लक्षात आलं की त्याची नजर सारखी सारखी माझ्या छातीकडे जात आहे. मी माझ्या ब्लाऊजकडे बघितलं तर माझ्या ब्राची एक पट्टी ब्लाऊजच्या बाहेर आली होती. तो तेच बघत होता. मी लगेच माझ्या साडीच्या पदराने ते झाकून टाकले. थोड्या वेळानंतर आम्ही दोघांनी जेवण संपवले आणि तिथून उठून हात धुण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. बाथरूममध्ये नळाची सोय नसल्यामुळे मी त्यांच्या हातावर पाणी ओतले. जेव्हा आम्ही बाहेर येत होतो तेव्हा ते माझ्या मागे होते. पाठीमागून बघून ते मला म्हणाले, तुझ्या ब्लाऊजची डिझाईन तर खूपच चांगली आहे. मला समजले की तो माझी गोरी चिकनी पाठ बघून बोलत आहे. आम्ही हात पुसून दोघेही बाहेर आलो. बाहेर येताच मी बघितलं की माझा नवरा सोफ्यावर जिथे पडला आहे तिथेच त्याची झोप लागली आहे. मी त्यांना उठवू लागले तर रोहित मला म्हणाले.